परेड सावधान. आपण ते ट्रे पडला हा, ते वजन आहे ते. हा
या.
थोडे त्यांना थोडे ताई पूजा करायची.
हा? या तुम्ही पण या. पंचायत विभाग, शिक्षण विभाग, या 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 एच या बरोबर मॅडम, या या.
एचओडी या की सर्वजण पुढे या.
हार हार घाला अगोदर.
हार
हा.
नमस्कार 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 सर, नमस्कार नमस्कार.
एक मिनिट थांबा मॅडम, नसर कुठे ओके मॅडम. आता घाला.
येस. नारळ फोडा, नारळ नारळ.
ते बी या. आप्पा साहेबांना कुंकू लावतो, शिवशी साहेबांना कुंकू लावतो. दोन दोन तीन मिनिटं.
ऑर्डर द्या.
ऑर्डर देतो सर उद्या नंतर.
नंतर का?
हो हो. राष्ट्रीय ध्वज पर सलामी देंगे. सलामी एक एक साथ राष्ट्रीय गीत शुरू कर.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निळ्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जयंती साजरी करायची आहे. मी शपथ घेतो, माझ्या मागं म्हणायचं आहे. तर हात समोर करा सर्वजण. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम भारत सरकारचा तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा दोन हजार तीन बंदीबाबतचा दिनांक अठरा नऊ एकोणीसचा अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता आज तंबाखू मुक्तीची शपथ घेत आहोत. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच विडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझी अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व इतर शासकीय कार्यालये तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. तंबाखू व ई सिगारेटला नकार करा, सुदृढ आरोग्याचा स्वीकार. जय हिंद. परेड विश्राम.
धन्यवाद.
प्रस्तुत या ठिकाणी आज सर्व योग जुळून आलेला आहे. भारताचं स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट या दिनानिमित्त तसेच माऊलीच्या जन्म शताब्दीनिमित्त या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरं म्हणजे या कार्यक्रमाची अत्यंत गरज आहे. कसं समाजाला पुढील जे येणारे नवयुवक वर्ग आहेत त्यांना याविषयी काहीच माहिती नसतं महाराज. अशा अनेक कार्यक्रमातून त्यांना मार्गदर्शन दिलं जातं आणि मागे काय घडलं याची आठवण करून देणं गरजेचं आहे. म्हणून आता हा जो सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे तो प्रथमच आहे. आणि खरं पाहिलं तर असे अनेक कार्यक्रम राबविण्यामध्ये अत्यंत गरज, सर्वांनाच गरज आहे. आता ज्ञानेश्वर माऊलीविषयी जर सांगायचं झालं तर अख्खा दिवस पुरणार नाही, मला याची जाणीव आहे. परंतु अगदी वेळेच्या अभावी आणि सर्वजणांना जिकडे तिकडे जाण्याचं आहे म्हणून थोडक्यात थोडका अगदी थोड्या शब्दामध्ये मी येथे जे काही सांगणार आहे ते माऊलीच्या कृपाप्रसादाचा आशीर्वादच आहे. आणि पंचायत समिती देवणी येथील कार्यकारी मंडळ, महिला वर्ग तसेच जे सर लोक आहेत, अधिकारी लोक आहेत, या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी जे काही बोलणार आहे ते माझं परमभाग्य समजते. तर ज्ञानेश्वर माऊली, आता माऊली म्हणजे कोणाला का म्हणलेलं आहे, तर ज्याप्रमाणे आई मुलाला घास भरवते, काय कसं वागावं कसं करावं हे जे मार्गदर्शन करते तसं माऊलीने केलेलं आहे, म्हणून टोपण नाव हे माऊली म्हणून पडलेलं आहे. आता वारीमध्ये जा तुम्ही, जिकडे तिकडे माऊली माऊली हाच गजर असतो महाराज. आणि माऊलीने आपण काय करतो व्यवहारामध्ये थोडा जरी त्रास झाला तरी आपण त्यातमध्ये गुदमरून जाऊन काही आत्महत्या करतात, काही जण आपला जीवन नको असं वाटतं, परंतु माऊलींना थोडा त्रास झालेला आहे का? आपण याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे का की माऊलींनी जगासाठी अवतार का घेतला? तर जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती पर उपकारी. ही ज्ञानराज माऊली म्हटल्याबरोबर सुद्धा आपलं अंतःकरण भरून येतं महाराज. हा एक प्रकारचा मनाचा भाव आहे, असला तरीही परम सत्य आहे. कारण ज्ञानेश्वर माऊलीला किती त्रास दिला, किती त्रास दिला लोकांनी, वाळीत टाकलं. वाळीत टाकण्याचं का खरं कारण म्हणजे काय, तर ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत आणि आई रखुमाई माता.
ज्ञानेश्वरांनी काय केलं तर ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंतांनी प्रथम गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून नंतर संन्यास आश्रम घेतले आणि संन्यास आश्रमानंतर पुन्हा एकदा त्यांनी आपल्या गुरुच्या आज्ञेवरून गृहस्थाश्रमाचा स्वीकार केला आणि त्याला चार आपत्ती सोन्यासारखी झाली महाराज. असं झालं असताना सुद्धा जे ब्राह्मण वर्गाने त्यांना वारीत टाकलं. याचं कारण काय तर हे शास्त्र बाह्य आहे. कारण पूर्वीचे ब्रह्मवृंद हे कर्मठ होते म्हणायला काही हरकत नाही. ज्ञानेश्वर माऊली कोण होते? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. असं असताना सुद्धा ज्ञानेश्वर माऊलींनी खूप त्रास सहन केला. अहो एवढंच नव्हे तर त्यांना इंद्रायणीच्या पवित्र अशा तीर्थामध्ये स्नानाला जाण्यासाठी सुद्धा बंदी घातली. अनेक प्रकारचे त्रास सहन केले. एवढं करून सुद्धा ज्ञानेश्वर महाराजाचे वडील विठ्ठल पंत आणि रखुमाई मातेने की आपल्या मुलांच्या मुंजी झाल्या पाहिजेत आणि त्यांना धर्मामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी काय केलं, देहांत प्रायश्चित्त घेतलं. कोणाच्या सांगण्यावरून? तर जे ब्रह्मवृंद होते त्यांना विचारलं की माझ्या मुलांना आपल्यामध्ये सामावून केव्हा घ्याल, असं सांगितल्यानंतर त्यांनी एकच प्रायश्चित्त सांगितलं, ते म्हणजे देहांत प्रायश्चित्त. कोणाला असं करावं वाटतं का हो? तरी पण विशाल बुद्धीचे अंतकरण असणारे श्री विठ्ठल पंत आणि रखुमाई माता यांनी त्रिवेणीच्या संगमामध्ये देहांत प्रायश्चित्त घेतले. रखुमाई मातेचा काही दोष नव्हता. विठ्ठल पंत म्हणू लागले की रखुमाई माता तुम्ही घेऊ नका देहांत प्रायश्चित, तरी सुद्धा त्यांनी माझा सुद्धा तितकाच वाटा आहे. मला याच्यातून काय सांगायचं आहे की पती पत्नीचा जो सहवास असतो तो एक साथ असतो. आणि त्यांनी देहांत प्रायश्चित घेतल्यानंतर सुद्धा तेथील ब्रह्मवृंदांनी त्यांना वारीत टाकलं. किती वारीत टाकलं, त्यांची जर सावली जरी अंगावर पडली तरी ते स्नान करायचे महाराज. आणि हेच ज्ञानेश्वर माऊलींना हेच कार्य करायचं होतं की हे निस्पृश्यता नको, सर्व समान आहेत, देवांचीच लेकरे आहोत आपण. सर्वांना एकसारखा न्याय देण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी हे सर्व काही सहन केलं. आणि ज्ञानेश्वर महाराज माधुकरी मागत असताना काही तेथील लोकांनी त्यांच्या झोळीमध्ये विष्ठा सुद्धा टाकली. आज तेच लोक ज्ञानेश्वर माऊलीच्या वारीमध्ये कितीतरी जय जयकार करतात महाराज. किती लोक आज वारीमध्ये जातात, किती लोक, त्यांची गर्दी किती असते का? तर त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली कोण होते हे समजलेलं नव्हतं. तर ज्या वेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी चमत्कार करायला सुरुवात केली, ज्ञानेश्वर माऊलींना काही मोठा म्हणजे काही मिळवायचं नव्हतं महाराज, तरी पण ह्या लोकांच्या जो आंधळेपणा आहे तो दूर करण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्यामुखी वेद बोलविले. निर्जीव असणारा रेडा पैठणला गेले मुंजी व्हाव्यात म्हणून, तरी सुद्धा तेथील ब्रह्मवृंदांनी त्यांना मान्य केलेलं नाही. तेथील काही टवाळखोर म्हणू लागले, अरे कोण मुलं तुम्ही, तुमची नावे काय आहेत? ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान मुक्ताई. आणि तेथील एक टवाळखोर म्हणू लागला की या रेड्याचं सुद्धा नाव ज्ञान ज्ञानाच आहे. मग तू वेद म्हणतोस, वेद जाणतोस, तसं याच्या याच्याकडून सुद्धा वधून घेतलं तर आम्ही तुला ज्ञानेश्वर म्हणू. त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या डोक्यावर मस्तकावर हात ठेवून वेद बोलविला, ऋचा बोलविली. त्यावेळेस सगळ्यांनी जय जयकार केला. म्हणजे कितीही श्रेष्ठ असलं, कितीही ज्ञानवृंद असलं, कितीही ब्रह्मविष्णूचा अवतार जरी असला तरी लोकांना केव्हा कळतं तर चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही. आता एखादा मनुष्य कितीही जर ज्ञानी असला तर त्याच्या पाठीमागं काहीतरी असलं तरच तो पुढे जाऊ शकतो महाराज, वढून नेणारे पाहिजे. तसं ज्ञानेश्वर माऊलीला अनेक ठिकाणी त्रास झाला. एवढंच नव्हे तर नेवाशेच्या ठिकाणी मी एक दोन तीन दृष्टांत सांगते, तुम्ही अजिबात बोर होऊ नका, तुम्हाला जायचं जिकडे तिकडे मला माहित आहे, कल्पना आलेली आहे. तर नेवाशेच्या ठिकाणी पैठणहून येत असणारे ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान आणि मुक्ताई येत असताना त्याच्या समोरून एक प्रेत जात होत. आणि ते प्रेत जात असताना त्याच्या पाठीमागं त्यांची पत्नी सौभाग्य अलंकार लिहून त्याच्या पाठीमागं जात होती महाराज. जात असताना त्यांनी विचारलं, हे काय आहे? प्रेत आहे. मग त्या बाईने त्या ज्ञानेश्वर माऊलीला दंडवत घातलं, नमस्कार केला, म्हणले जाता जाता माऊलीचं दर्शन घ्यावं म्हणून घेतलं. आणि घेतल्यानंतर काय झालं, सौभाष्टपुत्र सौभाग्यवती असा आशीर्वाद दिला माऊलीने. ती म्हणायला लागली, हे कसं काय शक्य आहे, कारण माझे पती तर गेलेले आहेत आणि हे कसं शक्य आहे. माऊलींनी सांगितलं की संताचा शब्द व्यर्थ कधीच जात नाही महाराज. असं म्हणल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या प्रेतावरून हात फिरवल्याबरोबर जसं झोपेतून जागं व्हावं तसंच ते प्रेत उठून बसलं महाराज. ते होते कोण? सच्चिदानंद बाबा.
माऊली म्हणू लागले की हे सच्चित आनंद स्वरूप असताना हे कसे काय जातील. आणि त्याच सत्य सच्चिदानंद बाबाकडून ज्ञानेश्वरी लिखाण झालं महाराज. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगावं मोहिनी राज दरबारामध्ये आणि नेवाशेच्या ठिकाणी ज्ञानेश्वरी पूर्ण झाली. आणि असं करत करत प्रवास करत असताना खूप एकदा काय झालं, चांगदेव बाबा चौदाशे वर्षाचे असणारे चांगदेव बाबा, त्यांना माहिती पडलं की ज्ञानेश्वर माऊली लहान लहान मुलं असणारी आणि ती सर्व काही करतात, त्या माणसांना जिवंत करतात. कारण ही ज्ञानेश्वर माऊलीचं सामर्थ्य त्यांना बघवलं नाही महाराज. म्हणून त्यांनी वाघावर बसून हातामध्ये सापाचा चाबूक तयार करून ते भेटीसाठी माऊलीच्या आले. आणि आल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली निवृत्ती आणि मुक्ताई एका भिंतीवर वेदांताच्या गप्पा गोष्टी करत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना कोणीतरी सांगितलं की चांगदेव महाराज येत आहेत. असं सांगितल्याबरोबर आता त्यांचं स्वागत आपण कसं करायचं असं त्यांना वाटलं आणि माऊलींनी सांग-, सांगितलं की चल ग भिंती, आता आपण त्यांच्या स्वागताला जाऊ. अहो, निर्जीव असलेली भिंत चालवली, देवापेक्षा ही ज्ञानेश्वर माऊलीचा अधिकार श्रेष्ठ आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींना या जगाला दाखवून द्यायचं होतं की कर्म करावं, कसं करावं. पाप आणि पुण्य दुसऱ्या कोणत्याच गोष्टी नसून पुण्य म्हणजे काय, ते सत्कर्म करणं. लोकांना त्रास देणं म्हणजेच पाप आहे. पाप दुसरं तिसरं माणसं मारून पाप होतं असा विचार करू नका महाराज. पाप काय आहे तर इतरांना त्रास देणं आणि पुण्य काय एक इतरांना सहकार्य करणं आणि आपला जो स्वधर्म आहे त्या स्वधर्माला जागृत राहणं. आपला स्वधर्म कोणता आहे? परधर्म भयावह, स्वधर्म परमश्रेयस्कर. कारण परधर्म भीतीदायक असतो, स्वधर्म हा अगदी अनुकूल असतो. स्वधर्म म्हणजे काय, आपण ज्या आश्रमामध्ये ज्या ह्याच्यामध्ये आपला जन्म झालेला आहे त्याच आपल्या वर्णाश्रमामध्ये राहून आपलं स्वधर्म आचरणं हे अत्यंत सोपं. आणि आपल्याला आलेल्या जन्माचं कितीही कोणीही वैज्ञानिक असो कोणीही असो महाराज, त्यांना एक ना एक दिन जायचं हे परमसत्य आहे. तर आपण असतानाच याच ठिकाणी याच देही याच डोळा परमसुखाचा सोहळा. तुम्हाला वेदांत आवडत नसेल तर परंतु ते परमसत्य आहे. कारण सत्याला एक ना एक दिन सामोरं जायचंच आहे. म्हणून कितीही मोठे असाल, किती वैज्ञानिक असाल, परंतु त्याची पाठीमागं जे विज्ञान सांगते ते सुद्धा परमसत्यच आहे. आणि तेच संतांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे. संत हे कोण होते तर महान वैष्णव. आता ज्ञानियांचा राजा ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. कारण गुरु ही आहेत आणि परमसत्य आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली कोण आहेत? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींना हा जो ब्राह्मण, वैश्य, शूद्र हे चार जे वर्णाश्रम आहेत याच्यातला जो भेदभाव आहे तो नष्ट करायचा आणि सर्वांना समानतेची वागणूक द्यायची होती आणि सर्व धर्म समान आहेत हेच त्यांना जगाला दाखवून द्यायचं होतं महाराज. आणि ज्ञानेश्वर माऊली दुसरं तिसरं कोण अनेक अवतार पूर्वी जन्मी सुकृते केली ती मज आजी फळाशी आली. माऊली सांगतात एका जन्मामधलं माऊलीचं हे चमत्कार आहे. तर अनेक जन्मामध्ये माऊलीने तेच करत आलेले आहेत. पूर्वी मागी ती जमली हेची करीत आलो आम्ही, कारण तेच करीत आल्यामुळे त्यांच्या पूर्वजन्मीचा जो पुण्याचा ठेवा होता तेथे येथे या ज्ञानेश्वर महाराजाच्या अवतार कार्यामध्ये त्यांनी परिपूर्ण केला. त्यांनी अमृतानुभव ग्रंथ लिहिला. अमृतानुभव ज्ञानेश्वरी पूर्ण झाली आणि अमृतानुभवामध्ये काय आहे हो, नावच त्याचा अमृत अनुभव आहे. अमृत अनुभव म्हणजे अमर अमर करणारा जो अनुभव आहे की मी कोण आहे, वेदांत आहे हा, मी कोण आहे. आपण कधी विचार केलात का? मी शामराव, तात्याराव, बाबाराव हे नाही, मी कोण आहे, या देहामध्ये वसणारा मी कोण, हा आध्यात्मिक विचार आहे. आणि हा विचार सर्वांना करणं अपरिहार्य आहे, कारण हे केलं तर सर्व आहे. आपण आता या ठिकाणी सुखरूप आहोत, आपण तिथपर्यंत जातो की नाही हे कोणाच्या हातात हातात आहे, तर त्याचं स्मरण केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल मग असं जर झालं तर सगळेच तेच करत बसलो तर असं होईल का? तर आपण व्यवहारामध्ये राहून, संसारामध्ये राहूनच आपल्याला करायचं आहे. घरदार सोडायचं नाही, कुठं जायची गरज नाही. परंतु आपल्या पाठीमागचं जी विशाल शक्ती आहे, जे मार्गदर्शन संतांनी केलेलं जे मार्गदर्शन आहे ते समोर चलून वाटचाल केलं पाहिजे महाराज. आणि हेच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना सांगत आलेत. आणि ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराज जर असं जर म्हटलं, ज्ञानेश्वरीच्या पाच जरी ओव्या आपण वेळेतले वेळ काढून अगदी पाच मिनिटात पाच ओव्या होऊन जातात, ते जर वाचन केलं. बघा, असं म्हणणं आहे की ज्याला वाचता येत नाही त्यांनी सुद्धा ज्ञानेश्वरीच्या श्लोकावरून हात बोट फिरवलं पाहिजे, तर त्याला सुद्धा वाचता येतं. असा एक अनुभव आहे महाराज. आणि ते सुद्धा प्रत्येकाने करावं, कारण त्याच्यामधून जे ज्ञान मिळणार आहे, दररोजच्या दररोज ताजं जे ज्ञान मिळतं ते समाजामध्ये कसं वागवलं जातं, कसं वागावं, कोणाशी कसं बोलावं, आपण कसं राहावं, ह्या गोष्टीचं ज्ञान मिळत असतं. म्हणून ज्ञानेश्वर माऊलीची प्रेरणा क्षणोक्षणाला हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. कारण ह्या भवसिंधूमधून जर आपल्याला तरून जायचं असेल तर हा विचार क्षणोक्षणाला करावं लागतं महाराज. आणि म्हणूनच ज्ञानेश्वर महाराजांनी आणि अनेक ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि पसायदानामधून मागणी सुद्धा मागितलेली आहे. कारण ज्ञानेश्वर महाराजांना माहिती होतं पुढील येणारा जो समाज आहे तो कसा वागेल हे त्यांना जाणीव होती. म्हणून त्यांनी देवाकडे प्रार्थना केली. काय केली? आता विश्वात्मके देवी येणे भागयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे तैसाही दान हे. एवढं सगळं केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीला मागायची काही गरज होती का? काहीच नव्हती. परंतु हा जो समाज आहे तो समाज अंधकारामध्ये बुडत आहे, बुडत आहे. जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. या कोणाकडून त्यांना काहीच मिळवायचं नव्हतं, तरी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी अपार असे कष्ट सहन केले. ते कष्ट सहन करून आणि सर्वांना मार्गदर्शनासाठी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. आणि ज्ञानेश्वरीची एक तरी ओवी अनुभवावी. मी इथं जे आले, तुम्ही प्रत्येकाने खरं एक जरी ओवी वाचवली तर मला इथलं काहीच लागत नाही महाराज. कारण ह्या जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे याच्या पाठीमागं सुद्धा आपली प्रेरणा हवी आहे. आपण काय करतोय, कशासाठी करतोय हे आपल्याला माहीत झालं पाहिजे आणि पुढील पिढीसाठी सुद्धा आपल्याला हे करायचं आहे. हे समाजकार्य ज्ञानेश्वर महाराजांनी समाजासाठीच केलेलं आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली हे माऊलीच आहेत, जगताची अखिल ब्रह्मांडाची माऊली आहे आणि वैष्णव आहे तो. आणि ज्ञानदेव वैष्णव मोठा, कारण ते संत महान संत आहेत. त्यांनी बोललेलं जे वचन आहे ते परमसत्य आहे. आणि तुम्हाला वेळ किती आहे मला माहिती नाही, मला एक तास दोन तास दिले तरी माझं संपणार नाही, परंतु तुमच्या वेळेनुसार मी सांग-, सांगण्याचा प्रयत्न करते. तुम-, कारण मागे चालू होतं की.